नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
राष्ट्रीय महामार्गांचे जाळे जिल्ह्यात विणले जात असतानाच वर्धा ते पत्रादेवी हा शक्तिपीठ द्रुतगती महामार्गही सांगली जिल्ह्यातून जाणार आहे. यासाठी अंतिम संरेखन पूर्ण झाले असून ते मंजुरीसाठी राज्य शासनाकडे पाठवण्यात आले आहे. यामुळे जिल्ह्यातील कवठे महांकाळ, तासगाव, मिरज तालुक्यांना या महामार्गाचा लाभ होणार आहे. वर्धा ते पत्रादेवी हा शक्तिपीठ द्रुतगती मार्ग नागपूर आणि गोव्याला जोडणार आहे. हा एक्सप्रेस वे महाराष्ट्रातील पूर्व, पश्चिम आणि दक्षिणेतील तीन शक्तिपीठांना जोडला जाणार आहे. महाराष्ट्र आणि गोवा यातील संपर्क सुधारण्यासाठी महाराष्ट्र सरकारने शक्तिपीठ किंवा नागपूर गोवा द्रुतगती मार्ग बांधण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. सहापदरी एक्सप्रेस वेमुळे प्रवासाचा वेग 21 तासांवरून 8 तासांवर येईल. शक्तिपीठ द्रुतगती महामार्ग हा महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना जोडणारा 805 किलोमीटरचा महामार्ग असेल. सुरुवातीला तो 760 किलोमीटरचा होता, त्यात 45 किलोमीटरने वाढ झाली आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.